नमस्कार. नुकतीच जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025चा 15 एप्रिल ते 30 एप्रिलमध्ये लातूरमध्ये राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस सर, त्याचप्रमाणे माननीय मंत्री जलसंपदा आदरणीय विखे पाटीलजी आणि सचिव दीपक कपूर सर यांनी नुकतीच याबाबत बैठक घेतली. लातूर म्हटलं तर नेहमीच दुष्काळाचं सावट असलेला, कमी पर्जन्यमान असलेलं, वृक्ष संपत्ती सुद्धा कमी असलेला जिल्हा, अशी काहीशी आपल्याला नेहमीच सामोरे जावे लागते. तर या सगळ्यासाठी मला वाटतं, दुष्काळाची नको असेल आपत्ती तर वेळीच जपा जलसंपत्ती, या उक्तीला अनुसरून हा पंधरवडा आपल्यासाठी खूपच महत्वाचा आहे. यामध्ये जलसंपदा विभाग अधिक अधिक लोकाभिमुख करण्यासाठी पंधरवड्यात अनेक विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. शेतकरी संवाद असेल, कालवा स्वच्छता असेल, आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन असेल, भूसंपादन पुनर्वसन इत्यादीचे वेगवेगळे विषय, त्याचं निराकरण असेल, पीक पद्धतीचं आणि त्यामध्ये उत्पादन पद्धती वाढ कशी होईल याबाबत पाण्याचे नियोजन असेल, वेगवेगळे विभाग यामध्ये पार्टिसिपेट करत आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायती असेल, त्याच्यामध्ये सुद्धा वॉटर बजेटिंग वगैरे त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. अमृतधारा अभियान नुकतंच आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हीट वेव्ह बाबत सुद्धा कार्यशाळा झालेली आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा जो जलव्यवस्थापन कृती पंधरवडा आहे, 15 एप्रिल ते 30 एप्रिल, आपला सहभाग नोंदवावा. आपल्या लोकसहभागाशिवाय मग तो गाळ काढण्याचा कार्यक्रम असेल, वृक्ष लागवडीचा असेल, तो पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. माझं पुन्हा एकदा आवाहन आहे, शासकीय कार्यक्रमासोबतच सर्व लातूरकरांना या पंधरवड्यात विशेषतः जलसंवर्धनाच्या सर्व कार्यक्रमात आपण हिरिरीने, उत्साहाने भाग घ्यावा. धन्यवाद.